मराठा विद्याप्रसारक समाज संचलित कर्मवीर रावसाहेब थोरात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा आशीर्वाद समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी प्राचार्य रायभान दवंगे हे होते, तर प्रमुख अतिथी ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुणजी धनवडे सर हे होते. प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट निर्मला अरिंगळे ह्या देखील यावेळी उपस्थित होत्या. प्रास्ताविकातून भारत मोगल सरांनी कार्यक्रमाचा हेतू विशद केला. यावेळी विद्यार्थी व शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांमध्ये समीक्षा गुरगुडे, गौरी तिडके, नेहा विधाते, अभिनव गुरगुडे, प्रतीक्षा पवार, अक्सा शेख, संस्कृती गुरगुडे, तर शिक्षकांमधून विलास डेरले, रावसाहेब शेलार, मुकुंद ताकाटे, प्राचार्य रायबान दवंगे सर यांनी मनोगत व्यक्त केले. ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुणजी धनवडे सर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सूत्रसंचालन कु नेहल भोसीकर व मिसबा शेख यांनी केले, तर आभार श्रीमती ज्योती कुशारे यांनी मानले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
आहे साहेब, आज कायदा आणि न्यायव्यवस्था दोन्ही एकाच वेळेस विद्यालयामध्ये आम्हाला बघायला मिळालं. खरं म्हणजे फार दुर्मिळ योग आहे तो आज साधला. त्याचं निमित्त होतं आशीर्वादाचं. आशीर्वाद देण्यासाठी एवढी दोन महान विभूती आपल्याकडे आल्यात. सर, मला तुमचं एक वाक्य आवडलं की "Yes, I can." आणि आम्ही नेहमी सांगत असतो की I can is better than I Q. I can is better than I Q. मी करू शकतो ही गोष्ट मी बुद्धिमान असण्यापेक्षा मोठी असते आणि ही प्रेरणा आपण विद्यार्थ्यांना दिली, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. साहेब, तुमच्याकडे बघूनच भीती वाटते, पण आज फक्त भीती वाटत नाही तर आपला आदरही वाटतो. इतकं ज्ञान तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना दिलं. कारण भीती वाटणाऱ्याचा आदर वाटणं आजकाल दुरापास्त झालंय, परंतु तुमच्याकडे बघून मात्र भीतीऐवजी आज न्यायव्यवस्थेचा आदर करण्याची इच्छा, कायद्याचे आदर करण्याची इच्छा निर्माण होते. आमच्यातले काही विद्यार्थी सगळेच तुमच्यासमोर बसले तितके सभ्य नाही.